तुझं सगळं राहिली गोष्ट तर पसंत करायची, तर माझ्या पुरीला बघताच कुणी बी पसंत करतं या, कळलं का? कारण की देखूनपणावरच पसंती मिळते असं नसतं. लग्न जरी लग्नाच्या वेळ म्हणजे लग्न करायला देखूनपणावरच पसंती मिळतं असं नसतं. तुझ्यात पद्धत असेल देखूनपण बघून नवऱ्या पटवायची किंवा पोरं पटवायची. आमच्यात तसं नाही, आमच्यात स्वभाव बघून केलं जातं सगळ्या गोष्टी. मन मन माणसाचं स्वभाव देखण्या पुरी संसार करतात असं आहे का? अगं ज्या आता तुला सांगायचं झालं तर त्या बाईला सांगायचंय मला की दिकूनपणावर संसार उभा होत नाही. संसार करण्यासाठी मन मोकळं, निर्मळ, स्वच्छ मन लागतं. कसं कसं आहे ना, दिकूनपणावर संसार उभा होत नाही. संसार उभा करण्यासाठी आहे ना संस्कार महत्वाचं आहे. संसार, संस्कार, संसार उभा करण्यासाठी संस्कार महत्वाचा आहे. आणि ती ऑलरेडी मी माझ्या पुरींला दिलेलं आहे. तुझ्यासारख्या छपरी बायांना सांगून काय उपयोग? पण कुठं संसार उभा राहत नाही. तर संसार उभा करण्यासाठी आहे ना मुली आहेत ना संस्कारिक पाहिजेत, तवा नवऱ्याचा संसार थाटतो. एखाद्याच्या लेकराचं वाटुळं करून कुणाचं चांगलं होत नाही. तुला सांगती, जर नवरदेवाच्या घरी जर पोरगी गेली तर तिचं लक्ष्मीचं पाऊलच गेलं पाहिजे, तिचं संस्कारच गेलं पाहिजे. तिचं देखून पण बघून तिच्या घरात लक्ष्मी वावरणार नाही, तिचं संस्कारावर तिच्या घरात लक्ष्मी वावरते. तू काय लागली छप्पर गुंडे सांगायला ग, छप्पर गुंडी हा? माझ्या पुरीला नाव ठेवायला तुझं बघ ना आधी झाकून वाकून बाये, हा? आणि मग माझ्या लेकराला बस नाव ठेवत टाचाक टिंगणे. किती बोलावं अगं, किती बोलावं, लाज नाही लज्जाला आणि तेल लाव तुझ्या भज्याला. सर्व गुण संपन्न आहे, कळलं का? सर्व गुण संपन्न. विषय तर असा आहे की संस्कार तर एकदम भारी दिलेले आहेत मी. छपरी संस्कार नाहीत माझ्या पुरींला, तवा काय करून काय नाही म्हणायला. आणि ही जी म्हणती भावा बहिणीनं, हिला बाईचं म्हणणं काय माहितीये का, ही जी एक बी पोरगी देखणी नाही. अगं तुला देखून पण असं झेंडे लावायचे, आता आम्हाला कुठं लावायचे, आम्हाला कुठं रोज माझ्या पोरीला कुठं रोज रस्त्यावर बसून पोरं पटवायची आत. अगं त्या संस्कारिक पुरी येत WM. तुला जर पोरगी असेल ना तर ऑलरेडी तुझ्या पोरीला ती संस्कार असतील पोरं पटवायची. आता माझ्या पोरीला संस्कार मी तसं दिलेलं नाही तर त्याच्यामुळे ते जशा दिसतात ना तशाच प्रगती केली. माझ्या जीवनातली प्रगती त्यांच्या नजरेत खटकाय लागली. त्यामुळे आहेत ना माझ्या जी राग आहे ना ती त्यांचा जीवनात मी प्रगती केलेला ती माझ्या पुरी.